लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून शहरात विविध ठिकाणी गॅस वाहिनी टाकण्यासाठी पुन्हा रस्ते खोदकाम सुरू आहे. त्याचबरोबर शहरात ठिकठिकाणी इंटरनेट केबलसह नवीन सिग्नल्स, सीसीटीव्ही केबल टाकण्यासाठी रस्ते खोदण्यात येत असल्यानं शहरातील अनेक रस्ते पुन्हा एकदा खड्डेमय झालेले आहेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्ते दुरुस्तीच्या दृष्टीनं संबंधित कामे पूर्ण करण्यासाठी महापालिकेनं संबंधितांना पंधरा मे तर रस्ते दुरुस्तीसाठी तीस मे पर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे. शहरात घराघरात घरगुती गॅस पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून गॅस लाईन टाकण्यात येत आहे. जवळपास गेल्या दोन ते अडीच वर्षापासून एम एन जी एल कडून हे काम सुरू आहे. त्यासाठी मनपाच्या बांधकाम विभागानं कंपनीला दोनशे दहा किलोमीटर लांबीचे रस्ते खोदण्याची परवानगी दिली आहे. या खोदकामाच्या मोबदल्यात एक्क्याऐंशी कोटी रुपये दुरुस्ती खर्च महापालिकेला एम एन जी कडून मिळणार आहे. आणि असं असलं तरी संबंधित ठेकेदाराकडून काही ठिकाणी रस्त्याचं खोदकाम चुकीच्या पद्धतीनं केलं जात असल्यानं शहरातील अनेक रस्ते खड्डेमय झालेले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. आता गेल्या चार महिन्यापासून पुन्हा एकदा महापालिकेच्या बांधकाम विभागानं एन एल जी एलला रस्ते खोदायची परवानगी दिलेली आहे. एम एन एल जी ए बरोबरच मोबाईल इंटरनेट कंपन्याकडून ऑप्टिकल फायबर टाकण्यासाठी शहरातील रस्ते खोदले जात असल्यानं रस्ते पुन्हा खड्डेमय झालेले आहेत. अजून एक महिन्यानं पावसाळा सुरू होतोय. यामुळे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील रस्ते दुरुस्तीकरता मनपाच्या बांधकाम विभागानं संबंधितांना पंधरा मे पर्यंतची डेडलाईन दिलेली आहे. यानंतरही खोदकाम केल्यास संबंधित ठेकेदार तसेच कंपन्यांवर दंडात्मक स्वरूपाची कारवाई होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.